हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खमंग, खुसखुशीत आणि अत्यंत चविष्ट असे समोसे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. समोसा हा प्रकार लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो आणि आपल्याला आवडणारे पदार्थ जेव्हा आपण स्वतः बनवून खातो त्याचा आनंद काही वेगळाच असतो. ही रेसिपी पाहून तुम्ही जर समोसे बनवले तर बाहेरून कधीच समोसा आणणार नाही, इतके हे छान झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. परफेक्ट समोशासाठी बाहेरच्या आवरणाबरोबरच आतला मसालासुद्धा परफेक्ट व्हायला हवा. त्यासाठी अगोदर स्पेशल ताजा मसाला बनवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. असं समजा की हा मसाला म्हणजे समोशाचा प्राण आहे. तर इथे मी दोन चमचे धने घेतलेले आहे, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि दहा ते पंधरा मिरी घेतलेली आहे. मंद गॅसवर एकसारखा हलवत हा मसाला चांगला गरम करून घ्यायचा आहे. मात्र खूप भाजायचा नाही, फक्त चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि थंड करून याची भरडसर पावडर करून घ्यायची आहे. खूप जाडही करायची नाही किंवा खूप बारीकही करायची नाही. आता हे चांगलं गरम झालेलं आहे आणि थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई घालून घ्यायची आहे. पाव चमचा यामध्ये हिंग घालायचा आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या ठेचून त्याचे पुन्हा बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि अर्धा इंच किसलेलं अद्रक घालून घ्यायचं. जवळजवळ अर्धा चमचा अद्रक घातलेला आहे आणि मोठ्या आकाराच्या तीन हिरव्या मिरचीचे एकदम बारीक तुकडे करून घेतलेले आहे. या मिरचीमध्ये तिखटपणा व्यवस्थित आहे, त्यामुळे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे आणि गॅस कमी केलेला आहे. कमी गॅसवरच आपल्याला हे सगळं साहित्य छान परतून घ्यायचं आहे. मसाला भाजताना सुद्धा मी तिथे एक चमचा जिरं घातलेला आहे, परंतु फोडणीत सुद्धा मी थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे. समोसा खाण्यासाठी आपण नेहमी आपल्या आवडीच्या ठिकाणी जातो, मग ते कितीही लांब असो. प्रत्येकाची एक स्पेशालिटी असते. अशा पद्धतीने जर तुम्ही समोशांचा मसाला बनवला तर सेम तसेच हे समोसे होतात, किंबहुना त्यापेक्षाही छान लागतात. हिरवी मिरची, लसूण, अद्रक अगदी व्यवस्थित परतलेला आहे आणि मंद गॅसवर परतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे, पाऊण चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि थोडीशी हळद. चाट मसाला किंवा आमचूर पावडर आवर्जून घालायची आहे. चाट मसाला घातल्यामुळे समोशांना छान चटपटीत चव येते. सुरुवातीला आपण जो मसाला बनवलेला आहे त्यातला एक चमचा पूर्ण भरून मसाला यामध्ये घालून घ्यायचा आणि मंद गॅसवरच छान एकसारखा हलवत परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला गेला पाहिजे, म्हणजे सगळ्याची चव जी आहे भाजीला लागते.
लगेचच यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे, म्हणजे मसालासुद्धा कोथिंबीर घातल्यामुळे करपत नाही त्यातल्या ओलसरपणामुळे. हा मसाला चांगला परतला की कुस्करलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटे उकडून पूर्ण थंड करून कुस्करून घ्यायचे आहेत, खूप बारीक करायचे नाही. शक्यतो बटाटे दोन तास अगोदर उकडून थंड करून घ्यायचे, म्हणजे भाजीला चिकटपणा येत नाही. जर गरम गरम बटाटे कुस्करून लगेच भाजी बनवायला घेतली तर बऱ्याच वेळेला ती भाजी चिकट होते. बटाटे मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर ही भाजी दोन ते तीन मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. मी इथे अर्धी वाटी उकडलेले वाटाणे घालून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये खमंग भाजलेले शेंगदाणे किंवा तळलेले शेंगदाणेसुद्धा यामध्ये तुम्ही थोडेसे घालू शकता. आणि कोरडे मसाले घालत असतानाच यामध्ये मी चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं होतं, सांगायचं राहून गेलं. आणि चाट मसाला जर वापरला तर मिठाचं प्रमाणसुद्धा थोडंसं कमी घ्यायचं आहे. एकदम चटपटीत चविष्ट अशी ही बटाट्याची भाजी झालेली आहे समोशांसाठीची. ही भाजी चांगली झाली की आपले समोसेसुद्धा खूप छान होतात. बनवलेला मसाला सगळा घालायचा नाही, अर्धा किलो बटाट्यासाठी एक ते दीड चमचा घालायचा आहे, ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने. इथे मी मैदा घेतलेला आहे आणि मैदा अगोदर चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचा. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ जपूनच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, कारण भाजीमध्ये सुद्धा मीठ असणार आहे. ओवा आणि मीठ मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेलाच्या बरणीमध्ये जी पळी असती ती दोन पळी तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि कच्चंच तेल घालायचं आहे, गरम नाही. आणि मैद्याला हे तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मैद्याच्या प्रत्येक कणाला हे तेल व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. मी इथे पूर्ण मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर मैद्याचे समोसे बनवायचे नसतील किंवा मैदा खायचा नसेल तर तुम्ही अर्धा मैदा अर्ध गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल किंवा पूर्ण गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. मैद्याला तेल चांगलं चोळून घेतल्यानंतर त्याचा मुटका झाला पाहिजे, म्हणजे आपले समोसेसुद्धा खस्ता खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. घट्टसर मळायचं आहे, म्हणजे पुरीसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षाही घट्ट समोशाचं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं. पीठ मळून झाल्यानंतर मी दहा मिनिटे झाकून ठेवलेलं होतं आणि आता पुन्हा एक ते दोन मिनिट हे पोळपाटावर चांगलं मळून घ्यायचं आहे.
आता आपल्याला ज्या आकारात समोसे बनवायचे आहे, लहान मोठ्या आकारात, तेवढा गोळा घ्यायचा आणि त्याची अंडाकृती पोळी लाटायची आहे आणि सर्व बाजूंनी एकसारखी लाटायची, कुठे पातळ किंवा कुठे जाड अशी नाही. पोळी जास्त पातळ लाटली गेली तर समोसा फुटू शकतो आणि जास्त जाड लाटला तर आतला भाग जो आहे तो तळताना कच्चाच राहील. त्यामुळे व्यवस्थित लाटायचा आहे, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. सुरीने आता या पोळीचे दोन भाग करून घ्यायचे आहे. एका पोळीमध्ये दोन समोसे होतात. कडेला पाण्याचं बोट लावून घ्यायचं आणि कडा व्यवस्थित दुमडून एकमेकांवर ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. भाजी एकदम थंड झालेली आहे आणि एकदम कोरडी, हाताला चिटकतसुद्धा नाही. व्यवस्थित भरून झाल्यानंतर एका बाजूचा भाग जो आहे थोडासा दुमडून घ्यायचा आहे, जो जास्तीचा असतो तो, आणि चांगला प्रेस करून घ्यायचा आहे. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा म्हणजे तेलात टाकल्यानंतर समोसा सुटला नाही पाहिजे. याच पद्धतीने मी सगळे समोसे बनवून घेणार आहे. समोशाचा मसाला जास्त प्रमाणात करून फ्रीजमध्ये ठेवला तर तो पाच ते सहा दिवससुद्धा व्यवस्थित राहतो, काही होत नाही, कारण खूप छान पद्धतीने तो परतून घेतलेला आहे, व्यवस्थित बनवलेला आहे. आणि मैदा मळत असताना आपण त्यामध्ये बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा काहीही वापरलेला नाही. फक्त तेलाचं मोहन व्यवस्थित पडलं गेलं पाहिजे, म्हणजे समोसे अगदी बाहेरच्यासारखे खस्ता आणि कुरकुरीत होतात. आता इथे मी एका वेळी पाच ते सहा समोसे बनवून घेतलेले आहे, बाकीचे मी नंतर बनवणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, गॅस थोडासा कमी करायचा आणि समोसे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. खूपच कडकडीत गरम तेलामध्ये जर समोसे तळले तर ते वरतून लाल दिसतील, मात्र आतली बाजू जी आहे ती कच्चीच राहील. त्यामुळे गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि एकसारखं खालीवर करत समोसे सर्व बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. समोशांचं कव्हर जे आहे अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे, कुरकुरीत झालं पाहिजे. एकदम खुसखुशीत चटपटीत चविष्ट असे आपले समोसे झालेले आहेत. तुम्हाला नक्कीच आजची ही समोशांची रेसिपी आवडली असणार आहे. आणि असे जे समोसे आहेत ते तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा खजूर आणि गुळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर मी इथे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तुम्हाला आजची ही समोशांची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.